नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि हे बघा, हा जो व्हिडिओ आहे ना तो नवनाथ पोथी समाप्तच्या दुसऱ्या दिवशीचा आहे. तर एडिटिंग करून ठेवते पण वेळ नाही भेटत मला टाकायला. आणि हे बघा, म्हणजे जे नवनाथ जेवले ना तर त्याच्यानंतर जो उरलेला स्वयंपाक होता खूप जास्त प्रमाणात उरलेलं होतं. खीर होती, वरण भात, अगदी कुरडई भजी, भरपूर म्हणजे स्वयंपाक होता उरलेला. तर म्हटलं आता हा फेकून द्यायचा तर मग कोणाच्या मुखाशी गेलेला बरा. तर आमच्या इथे जवळच म्हणजे थोडेसे गरीबच आहेत ते. तर मग मी त्यांना बोलवलं, माझ्या मिस्टरांनी सकाळी सकाळी त्यांना बोलवलं आणि त्यांना म्हटलं का आता इतकं सर्व जे आहे ते घेऊन जा आणि तुम्ही खाऊन घ्या, कारण की गरीब आहेत ना. कारण की बघा आपल्याकडे पैसा आहेत, आपल्याला खायला भेटतं, रोजची रोज आपण ताजं ताजं जेवण बनवून खातं खातो. पण अक्षरशः ह्या समाजामध्ये असे देखील आहेत की त्यांना असे देखील व्यक्ती आहेत की त्यांना एक वेळचं जेवणसुद्धा भेटत नाही. आता ही मुलगी काय बोलते तुम्ही नीट बघा, तिच्याकडे नीट व्यवस्थित ऐका ती काय बोलते ते.
पोराच्या हातात सफरचंद होतं, ते खाली पडलं. त्याला वाटलं माझ्या भावाने घेतलं, त्याच्यावर गोगल गायच बसलं. ते तिथं पडेल अजून.
कुठं?
ते तिथं तुमच्या दाराच्या तिकडं खाली.
घे ना मग, चांगला असेल ना.
नाही, गोगल गाय बसली त्याच्यावर.
खराब आहे का?
ते मधारचा असतं का?
हां, जाऊ दे, नको घेऊ मग, खराब असेल तर. टाकू याच्यात?
हा.
बरे आहे
अरे दादा कवा येतील?
ते ताट काय आणलं.
काय
काही फळं वेळ नाही आली का खाली?
तर ऐकलं का तिचं बोलणं तुम्ही त्या मुलीचं? ती मला बोलत होती की आमच्या ओट्याच्या खाली एक सफरचंद पडलेलं होतं, रात्रीचं सफरचंद मी नवनाथांना द्यायला आणलं होतं, तुम्ही बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर सफरचंद पडलं होतं आणि त्याच्यावर गोगलगाई होती. तर अक्षरशः म्हणजे ती अशी बोलली ना, मला खूपच म्हणजे असं वाईट वाटलं. मग मी तिला सफरचंद, केळी जे पण रात्रीचे होते ते सर्व देऊन टाकले. म्हटलं माझ्या मुलांसाठी मग नवीन आणूया, ठीक आहे. म्हटलं नको असं, म्हणजे खूप काही काही गरीब असतात ना, अक्षरशः त्यांना सफरचंद आणि केळी बघायला सुद्धा भेटत नाही, इतकी काही काहींची परिस्थिती वाईट असते. आणि इथे तुम्ही बघितलं, मी इथे पालकची भाजी पोळ्या बनवल्यात आणि माझ्या सासऱ्यांना जेवण वाढवून दिलं, कारण की त्यांना लवकर जेवायला लागतं म्हणून सुरुवातीला इथे मी पोळ्या आणि पालकची भाजी बनवून घेतली. आणि आता मी इकडे बनवत आहेत मस्तपैकी मिरची, मिरचीचा ठेचा. म्हणजे मी हा जो मिरचीचा ठेचा आहे ना तो बनवून ठेवते, अगदी चार पाच अगदी आठ पंधरा दिवस तो व्यवस्थित असा राहतो. तर हे बघा मी इथे भर भरपूर असं तेल टाकलं आहे. त्याच्यानंतर इथे टाकली आहेत जिरे फोडणीसाठी. तर ही मिरची आहे शेंगदाण्याची मिरची. तर शेंगदाण्याची मिरची तुम्ही पण बनवत असाल, पण माझी थोडीशी वेगळी पद्धत आहे, तुम्ही बघा. तर इकडे हे वाटण तयार करून घेतलं आहेत मी. मिरच्या थोड्या म्हणजे अगदी कमीच मिरच्या घेतल्या आहेत, कारण की आमच्या घरामध्ये जास्त तिखट काही चालत नाहीत. तर मिरच्या, लसूण, त्याच्यानंतर थोडंसं आलं आणि त्याच्यामध्ये टाकला आहेत आपला एव्हरेस्ट मसाला. आणि हे सर्व मी तेलामध्ये टाकत आहेत. हे बघा तेलामध्ये टाकून मस्तपैकी ह्याच्या हा जो ठेचा आहेत ना, मिरचीचा जो गोळा आहेत ना, त्याला व्यवस्थित असं परतून घेते मी, कारण की मग त्याच्यामधला जो कच्चापणा आहेत ना मिरच्यांमधला, तो कच्चापणा आपल्याला लागत नाही, म्हणजे भासत नाही खातानी, मिरची खातानी. आणि व्यवस्थित जे जी मिरची आहेत ना ती व्यवस्थित अशी शिजून निघते. तर हे बघा आता याच्यामध्ये हा शेंगदाण्याचा कूट आहे, भरपूर असा कूट आहे शेंगदाण्याचा, मी इकडे तयार करून ठेवला होता. शेंगदाणे भाजून मग त्याचा कूट केला आणि आता हा कूट याच्यामध्ये टाकून हे एक व्यवस्थित एकजीव करते मी. आणि नंतर आपण यात थोडंसं चवीनुसार मीठ पण घालूयात. हे बघा, आणि बघितलं ना किती मस्त अशी मिरची झाली आहे, एकच नंबर मिरची झाली आहे. हे बघा, तर तुम्ही पण अशा पद्धतीने नक्की ट्राय करून बघा शेंगदाण्याची मिरची. आणि माझ्याकडे थोड्याशा ना लाल मिरच्या पण होत्या, लाल मिरच्या हिरव्या मिरच्या मी दोन्ही पण एकत्र करून घेतल्या, काही होत नाही. अग <laughs> जर घरामध्ये एखादी वस्तू नसलीत ना तर मग काय करणार आहेत, म्हणजे हिरव्या मिरच्या अगदी थोड्याशा कमीच होत्या, मग त्यात मी लाल मिरच्या पण मिक्स केल्या. हे बघा आता ही मिरची मस्तपैकी मी भरून ठेवते डब्यात, अगदी आठ पंधरा दिवस व्यवस्थित ही जाईल. आणि त्याच्यानंतर हे बघा मी इथे बाजारामधून कारली पण आणली होती, तर म्हटलं कारल्या थोडीशी खराब होत चालली होती, तर खराब होऊन जाण्यापेक्षा त्याची भाजी बनवून टाकूयात. तर हे बघा मस्त अशी सुक्कं इथे मी कारलं केले आहेत. आणि आता जेवण करून घेतो, सर्व स्वयंपाक झाला आहे. पालकची भाजी, कारलं, मिरची, पोळ्या, भात. जास्त करून भाज्या माझ्या फॅमिलीमध्ये भाज्या जास्त करून लागत नाहीत, कारण की दूध भात खातात सर्व किंवा दूध पोळी खातात. आणि आता जायचं आहे माझ्या फार्ममध्ये, चला मग. आणि आता घरातील जेवण वगैरे किंवा भांडे वगैरे सगळं आवरून झाल्याच्या नंतर मी इथे आले आहेत फार्ममध्ये माझ्या गायींच्या. आणि इकडे मला भरायचा आहे त्यांचा पिण्याच्या पाण्याचा जी खुरली आहेत, जी गव्हाण आहेत ती गव्हाण मला भरायची आहेत. तर मग शेण होतं पडलेलं, म्हटलं शेण पाठीमागे ओढून घेऊयात आणि नंतर मग त्यांची जी गव्हाण आहेत पाण्याची ती भरून ठेवूयात. मी अशीच दिवसभर गव्हाण भरून ठेवते पाण्याची आणि नंतर मग चार वाजता पुन्हा ते पाणी खाली करून त्यात चारा पण टाकत असते. तर सुरुवातीला इथे सर्व जे शेण आहेत ना ते शेण ओढून घेते मी.
मस्त आहे. गायांची लाईफच मस्त मस्त.
नमस्ते मित्रांनो, कसे आहात? तर माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुमच्या सर्वांना खूप आनंदाचा आणि सुखासमाधानाचा जावो हीच महादेवाच्या चरणी प्रार्थना. आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं की मी पोथी समाप्त झाली माझ्या घरामधली, म्हणजे सात दिवस पारायण केलं मी नवनाथांच्या पोथीचं, त्याच्यानंतर सातव्या दिवशी समाप्त केली. हे बघा, गायींचं खाऊन झालं होतं आणि त्याच्यामध्ये पाणी भरायचं होतं, म्हणजे मी यांचे जी गव्हाण आहेत ना त्या गव्हाणीमध्येच त्यांना प्यायला पाणी भरत असते. तर आली होती, गव्हाण साफ केली आणि मग नंतर बघितलं की इथे एक कावळा आहेत ना, तर तो कावळा अगदी असं म्हणजे मेलेल्या अवस्थामध्ये आहेत, म्हणजे तो मेलेला नाही आहे, जिवंत आहे अजून, पण थोडासा जखमी येतो. तर मग त्याला बघितलं तर म्हटलं चला मग त्याला थोडंसं पाणी वगैरे पाजूयात किंवा त्याला मग थोडंसं अन्न वगैरे देऊयात खायला. तर हे बघा, गाई अजून सगळ्या बसलेल्याच आहेत, कारण की मी अजून काही आळ भरला नाही आहे. म्हटलं पहिले आपण त्याला थोडं पाणी वगैरे पाजू आणि नंतर मग गायींचा आळ भरू. आणि हे बघा, त्याला पाजण्या पाणी पाजण्यासाठी मी असा एक इथे एक इंजेक्शन पण आणलं आहे. आता यांच्यामध्ये पाणी भरून त्याला मी पाजणार आहे. चला मग आता बघूयात, मी पण अजून बघितलेलं नाही, फक्त लांबून बघितलं, आता आपण जवळून बघूयात. चला. आणि हे बघा मित्रांनो, तो कावळा इथे बसलेला आहे. तर असा खूपच अस्तव्यस्त अवस्थेमध्ये होता, पण माझ्या मुलीने थोडंसं त्याला ठीक केलं व्यवस्थित. आणि हे बघा, इथे पाणी आणलंय, पाणी पण द्यायचं आहे. आणि तुम्हाला बहुतेक माझ्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं पण असेल की मी तुम्हाला बोलायचे की माझा हा जो फार्म आहे, हे बघा इथे फार्म आहेत ना, तर फा काऊ फार्म आहेत. तर काऊ फार्मच्या इथे वरती आहेत ना पत्र्यांवर ह्या कावळ्यांचं घर आहेत. तर अगदी तो आता कुठे जखमी झाला माहीत नाहीये, पण मग अगदी वरती बसलेला असेल आणि इकडे खाली पडला. हे बघा, इथे कुटी करतो, जी चाऱ्याची कुटी करते करतो आम्ही. तर चला त्याला मी बघते आता काय झालंय त्याला. काय रे पिल्लू, काय झालं तुला? ए पिल्लू, काय झालं? ओ पळू नको, पळू नको. कुठं लागलं मला सांग, कुठं लागलं, कुठं लागलं? हम्म दाखव त्याला पोळी, दाखव इकडे. हे बघा, त्याला पोळी देऊ, नंतर पोळी खाय, खा खाय पोळी खाय, खा खा बाळा. छोटं पिल्लू आहे, पिल्लूच आहे मला असं तरी वाटतंय, छोटंच पिल्लू आहे हे बघा. नाही तर मोठा कावळा असताना तो खूपच मोठा असतो, हा एकदम छोटंसं पिल्लूच आहेत. हे घे, अजून पोळी खाय, खाय पोळी खाय ती.
रक्त निघाले.
कुठं रक्त निघाले? हे इकडे. अगं बाळा, हे रक्त नाही आहे, त्याचा कलरच असा आहे, ह्या पंखांचा कलर असा आहे, रक्त नाही आहे.
त्याला बहुतेक माझ्या मताने ना मित्रांनो त्याचा पाय हा लंगडा झालाय, म्हणजे पायाला जखम झाली असेल, त्याला पायाने चालता येत नाही आणि उडता पण नाही येत त्याला. आता मला त्याला येत ना हात लावायला खरंच भीती वाटतेय, कारण की नको तो त्याची चोच मारायला असं वाटतंय मला.
पायाच्या मध्ये गुतेले पाय
बघू, थांबू बरं आपण.
नाही ना,
कुठं काय झालं ग?
पाया लागेल.
हम्म. आणि हे बघा मित्रांनो, त्याच्या ना बहुतेक त्या पायाला लागलेले आहेत, तिकडच्या साईडच्या पायाला लागलेले आहेत, त्याच्यामुळे तो असं करतोय. थांब पिल्लू, मला बघू दे, थांब, तुला कुठे लागलं मला बघू दे ना बेटा. हम्म, मला इथे कुटी करायची थोड्या वेळानं, तू साईडला बसतो का? हम्म, धर पाणी पण पे, पाणी पे. आणि खरंच तुम्हाला सांगू ना मित्रांनो, आता हा जखमी होऊन खाली पडलाय थोडासा, म्हणून प्रत्यक्षात मी कावळा इतक्या जवळून बघितला नाही तर नाहीच, कधीच कावळा इतका जवळून कोणी बघत नसतं, म्हणजे मी कधी बघितलाच नाही, कारण की ते हातामध्ये थोडे येतात का.
मी पाहिले.
हे बघा किती छान आहेत ना, किती मस्त आहेत. खाय पोळी, खा खा, घाबरू नको, तुला काहीच होणार नाही. तुला मी थोड्या वेळानं ना त्या साईडला शिफ्ट करते, तू तिकडे जा आणि इथं मग कुटी करायची मला. हा खा, पोळी खाऊन घे. मला समजत नाही तुला कुठं लागलं.
आणि हे बघा मित्रांनो, मी त्याच्याशी बोलते ना, तो अक्षरशः माझ्याकडे बघतोय, त्याला माझी भाषा समजते. <laughs> बघितलं ना तुम्ही कसे म्हणजे माझा आवाज ऐकतो, कसं एकदम शांत उभं राहतो. तर हे बघा, त्याला पोळी टाकली मी, त्यांनी पोळी पण खाली, तर पाणी काही पिल्ला नाही तो, पाणी पण पिल बहुतेक थोड्या वेळानं, कारण तो आता घाबरत असेल आम्हाला. मला तरी असंच वाटतंय की घाबरत असेल, कारण की तो खूप छोटा आहे आणि आम्ही मोठे आहोत, म्हणून कसं एकदम छोटा प्राणी असला का मोठ्या प्राण्याला पाहिल्यावर तो घाबरतोच नाही का. <laughs> आपण माणूस आहोत पण माणूस देखील प्राणीच आहेत. आणि मी त्याला बघत आहे की कुठं लागलं कुठं लागलं, पण मला कुठंच काहीच भेटत नाही, त्याला कुठं लागलेलं काही दिसतच नाही आहेत, कारण की त्याची भीती पण वाटतीये. त्याने जर चोच मारली तर काही खरं नाही, कारण त्याची चोच इतकी चिचकोळी येत ना. आणि प्रत्यक्षात इतक्या जवळून तुम्ही कावळा कधी बघितला नाही. हा असा लांब असतो, कुठे फांदीवर वगैरे कुठे बसलेला असतो आपण बघतो, पण आता खूपच जवळून बघितलेले आहेत मी. आणि पुन्हा थोडीशी त्याला पोळी टाकते मी, कारण जी टाकली त्यांनी खाऊन घेतली. हे बघा, अगदी गरम गरम पोळी अशी.
आणि नंतर मग तो मस्त
टाकायचं टाक.
नाही अजून चूर.
खाय बस, खाय पोळी खाय आणि हे पाणी पी. हं? आपण नंतर येऊ. मी ड्रॉप आणला होता त्याला पाणी पाजायला, पण मग तो आहे सावध आहे, फक्त त्याचा पाय लंगडा झाला आहे, बाकी काही नाही झालं त्याला. तर म्हटलं अगर जर खूपच जखमी असेल तर मग ड्रॉपने पाणी पाजू. हे बघा ड्रॉप, पण मग काही मला गरज नाही वाटत, कारण तो थोड्या वेळानं त्याचं खाऊन झालं की पाणी पण पिऊन घेईल. ठीक आहे पी. आता तो आपल्याला घाबरतोय, आम-, आम्हाला तो घाबरतोय इथं. आता मी घरात जाते, थोड्या वेळाने आपोआपच तो उडून जाईल. ठीक आहे, खाय पोळी खाय. चल चल उठ चाल तिथून. आणि हे बघा इकडे मित्रांनो, इथे मस्तपैकी मी त्यांची गायींची जी गव्हाण आहेत ना साफ केली आणि या आत्ता याच्यामध्ये पाणी भरायचं आहे. हे बघा, तर यात पाणी भरू आपण. आणि बघा सर्व गायी मस्त बसल्या आहेत, त्यांना कसलंच टेन्शन नाही आहेत, तहान पण नाही लागलेली आहेत, कारण की थंडी तितकी वाजत आहेत ना, तर त्याच्यामुळे. आणि हो, दुसरं पण मला सांगायचं आहे तुम्हाला एक, तर खरंच मित्रांनो, तुमच्या इथे जर म्हणजे हे बघा प्रत्येकाच्या इथे पक्षी वगैरे तर येतातच घरासमोर, तर तुमच्या घरासमोर थोडासा म्हणजे एका डब्यामध्ये किंवा कशा प्लास्टिकच्या डबड्यात वगैरे कशात पण ह्या यांना ह्या चिमण्यांना पाणी ठेवा, साठवून ठेवा. थोडंसं शक्य होईल तर धान्य किंवा नाहीतर मग पोळी वगैरे टाकत जा, कारण की मुके प्राणी आहेत, यांना काही समजत नाही. आता हे बघा, समजा इथे जर हा कावळा इथे त्याच्याकडे कोणी एखाद्या दुसऱ्या ठिकाणी पडला असता तर त्याच्याकडे कोणी लक्ष दिलं पण नसतं, त्याला पाणी अन्न हे दिलं नसतं आणि तो मरून गेला असता, कारण की त्याला आता त्याच्या पाणी आणि अन्नासाठी उडताच येत नाहीयेत, पायच त्याचा दुखतोय, त्याला अजिबात हलता येत नाहीयेत. तर शक्य होईल तितकं मुक्या प्राण्यांची सेवा करा, कारण की त्याच्याकडे बघून मला खूपच असं वाईट वाटलं. नाहीतर तुम्ही सांगा एखादा कावळा अजिबातच साईडला वय साईडला वय माग, नाहीतर तुम्ही सांगा एखादा जो कावळा आहेत ना तो अजिबातच कोणाच्या हाताशी येत नाही किंवा हाती पण लागत नाही. पण आता त्याची अशी अवस्था आहे म्हणून तो गप्प बसला इथं. हे बघा, हे बघा एक कावळा इथे बसला आहे आणि याचा म्हणजे मित्र असेल किंवा याची फॅमिलीचा मधला कोणी असेल तर तो बाहेरून पण आवाज देतोय. म्हणजे काय यांची म्हणजे काय असं असेल बहुतेक यांची फॅमिली सोबतच असं राहत असेल ना प्राण्यांची पण. तर मग याच्यामधला दुसरा जो कावळा आहे ना तो बाहेरून कुठून तरी आवाज देतोय, काव काव, आणि मग इकडे इकडनं हा पण त्याला आवाज देतोय. तर मग ठीक आहे, आता आम्ही इथून जाते घरी, आळ भरून आम्ही घरी जातो आणि बघूयात मग तो जर याच्यासाठी आला याला न्यायला तर चांगलीच गोष्ट आहे.
काय तो का
कुठे
देतोय का?
त्याला
तर मग चांगलीच गोष्ट आहे, कारण की तो त्याच्या फॅमिलीसोबत मग जाईल नाही का. म्हणजे त्याचं घर इथंच आहे, आमच्या इथेच राहतात, इथेच आमच्या इथे नाही म्हणजे त्यांची जागा आहे आता ही परमानंट, आमची काही म्हणता येत नाही आहेत. आम्ही फक्त एक आमच्या गायींसाठी सोय केली आहे राहण्याची. पण इथे हे सगळे हे बघा इकडे वरती ना हे पत्र्यावर पूर्ण चिमणी कावळा त्यांचे घरटे हे बघा मध्ये हे होल आहेत ना, हे होलांमध्ये त्यांनी त्यांचे घरटे बनवून ठेवले आहेत. तर मग ठीक आहे, चला असू द्यात. तुम्हाला मी अपडेट देईलच थोड्या वेळानं काय झालं काय नाही ते. गेला उडून की त्याला म्हणजे तो अजून जखमी झाला, बघूयात आपण, चला. तर हे बघा मित्रांनो, मी तुम्हाला सकाळी दाखवलेलं की इथे जो कावळा होता त्याचा पाय लंगडा होता आणि त्या साईडला कुटी करते ना तिथे तो होता बसलेला. पण आता तो कावळा माहीत नाही कसा, भरपूर वेळचं एक दोन एक तासा तासापासनं आम्ही घरामध्ये होतो, तर तो अचानकच उडून, ही बघा ही माझी गाय आहेत लक्ष्मी, तर लक्ष्मीच्या अंगावर आलेला आहे. फ्रेंड्स माझ्या मता हे बघा मित्रांनो, माझ्या मताने तो आहेत ना, हा मी त्याच्या खूप आता जवळून बघितलं तर त्याचा जो पाय आहेत ना, तर त्याच्या पायाला आपल्या कसे बोटं असतात पाच बोटं, तसे त्याच्या एका पायाची त्याला ती बोटच नाही आहेत पुढची, म्हणजे तो जन्मताच अधू येत, अपंग असेल, नाहीतर मग काहीतरी झालं असेल.
तिचा पाय कापलाय,
हे बघा, आणि छोटंच पिल्लू आहे, खूप छोटं पिल्लू आहे ते, मोठं पण नाही आहे.
कावलीने कापलं असेल.
आणि हे बघा मी आता खूप असं जवळून बघितलं, गाईच्या अंगावर बसलेला आहेत ना, तर त्याला खरंच एक पायच म्हणजे एक अर्धा पाय फक्त, खालची बोटं वगैरे काहीच नाही आहेत पायाला. उडाला कसं इकडं? हा
हवानी पंख आहे त्याला.
कसं तो आला?
पंख आहे तो.
आणि त्याला हात लावायचं तर मला भीती वाटते की मी कसं पकडू म्हणून त्याला. तर थांबा आता बघू, मी तुम्हाला जवळून दाखवते.
तो मारत नाही त्याला हात लाव.
थांब बेटा, एक मिनिट बेटा, एक मिनिट थांब. ओ आणि हे बघा मित्रांनो, खूपच डेंजर तो. डायरेक्टली मी त्याला पकडलं ना, तो डायरेक्ट म्हणजे गागायला लागला ते बघा. आणि खरंच त्याला एक पाय नाही येत ते बघा, खरोखर एक पाय नाही येत त्याला. पण हे केव्हा झालं काय काय माहीतच नाहीये. तो आता थोडा थोडा उडतोय.
जन्मतापर्यंत नाही कोणी कापेल
हम्म. तो आता पुन्हा गाईच्या अंगावर बसायला चाललाय वाटतं ते बघा.
कापेल.
दाखव इकडे, आणि इकडे.
फ्रेंड्स, तुम्हाला मी थोडंसं जवळून दाखवते. त्या कावळ्याचा पाय एकदम जवळून बघा तुम्ही. हे बघा, त्याला खरोखर एक पाय एक पायच नाही येत. सकाळी मला काय वाटलं हा लंगडा झाला की काय असं म्हणजे मला असं वाटत होतं, पण हे बघा, हे बघा त्याला एक पाय आहे, एका पायाला पूर्ण पाच बोट आहे खाली बघा, पण एक जो पाय आहेत ना तो पायच अर्धा नाही येत, म्हणजे त्याला खाली ते पाच बोट वगैरे काहीच नाही येत. हे बघा एक पाय, हम्म चार बोट आहेत ना, हा हे बघा पूर्ण वरती येतो, एकच पाय त्याला, एक पाय थोडासाच येत, त्याच्यामुळे त्याला उडताच येत नाही येत. तर ठीक आहे, बघूयात आता मी त्याचं इथेच इथेच आमच्या फार्ममध्ये राहील, इथेच त्याला मी चारा वगैरे देईल, तुम्हाला रोज दाखवेल मी. पण आता संध्याकाळच्या वेळेस माहीत नाही कुठे जातो की काय. हे बघा, आणि मला काय वाटलं तुम्हाला थोडंसं जवळून दाखवावं, त्याचा पाय नाही येत असं, पण मग त्याला धरलं ना तो इतका म्हणजे डायरेक्ट मला असं चोच मारायला लागला, तर मी त्याला खाली टाकलं. हे बघा, आणि तू तिकडे पुढे जा, त्याला आपण तिकडे थोडंसं पुढे हुसकून देऊ, नाहीतर मग काय होईल, गाईचा पाय जाईल. चल, गाय आहेत ना त्याच्यावर पाय देईल. हे बघा, जाऊ दे आता तिकडे, तो चालला आहेत. जा जा पुढे जा, तिकडे तिकडे आराम कर हे बेटा, बस तिकडे आराम कर, जा तिकडे. हे बघा आता गेला तिकडे तो, जा पुढे जा.
आणि हे बघा आता इथे फार्ममधलं सर्व काम आवरून मी घरात आली आणि घरात आल्यावर मुलं बोलली की मम्मी आपल्याला मस्त पुरी भाजी बनव. तर म्हटलं ठीक आहे, आता पुरी भाजी बनवूयात, कारण की मुलांचं कसं कधी कधी मन होत असतं, कारण की नेहमी रोज मग स्कूलमध्ये जातात टिफिनच, मग टिफिनला काही पुरी भाजी वगैरे आपण देऊ शकत नाही. तर मी पटकन गावात गेली आणि इथे मग आलं, लिंबू, हिरवी मिरची, त्याच्यानंतर पुरी भाजी मसाला, बटाटे, कोथिंबीर, कढीपत्ता ह्या ज्या सर्व वस्तू ज्या मला पाहिजे होत्या ना पुरी भाजी बनवण्यासाठी त्या मी घेऊन आली गावातून जाऊन. आणि म्हटलं आता चला मुलांसाठी बनवूयात पुरी भाजी. आणि आता इथे पुरी भाजी बनवण्यासाठी सर्वप्रथम इकडे पीठ पण मळले आहेत मी पुऱ्यांचं, ते पण पहिलेच, म्हणजे कसं त्याचं कसं असतं पीठ मळून थोडंसं भिजत ठेवावं लागतं पुऱ्यांचं, तर मग ते साईडला भिजत ठेवलं आहे. आणि हे बघा इकडे कढईमध्ये मग नंतर तेल टाकलं, तेलामध्ये जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि कांदा मस्त इथे परतवत आहेत मी. आणि कांदा असा बारीक कापूनच घ्यायचा आणि त्याच्यानंतर जे टोमॅटो आहे टोमॅटो पण बारीक कापून घ्यायची. तरी ते आता माझा मुलगा हलवत आहेत म्हणून तुम्हाला असं दिसत आहेत. तो बोला मम्मी मी भाजीला हलवतो, तू व्हिडिओ शूट कर. तर हे बघा त्याचे काही नाटके चालू आहेत. तर थोडीशी टाकली मी आहे तिथे हळद, तर तो ऐकतच नव्हता, म्हटलं मग चल. आणि हे बघा तो कसं कसं करतोय भाजीला, बघितलं ना. त्याच्यानंतर लाल तिखट.
तो ऐकतच नव्हता. आणि असं काही करायला लागलं ना मी घरामध्ये तर मग मुलं येतात, मग मुलं बोलतात का मी करतो मम्मी, माझ्याकडे दे, तर म्हटलं करा. आणि आता त्याच्यात टाकली आहेत मी पुरी भाजी जो मसाला आहेत ना तो मसाल्याचं पॅकेट त्यामध्ये टाकलं आहेत. आणि आता मस्तपैकी हे एकजीव करून झालं की नंतर यात मी टाकणार आहे टोमॅटो. आणि यात आपण आता हे उकडलेले जे बटाटे आहेत ते बारीक मी चिरून घेतले आणि आता हे बटाटे यात टाकणार आहोत आपण. आणि पुन्हा ही जी भाजी आहेत ना पुन्हा अशी एकजीव करून घ्यायची आहेत. हे बघा पुन्हा ही सर्व भाजी एकजीव करून घेऊयात. आणि आता पण माझा मुलगाच आहे बरं का इथे, नाही तर तुम्ही बोलशाल ही काही नवीन स्टाईल चालू आहे, अशी काय भाजी हलवत आहेत, तर माझा मुलगाच बनवत आहे, तोच बोलला की मीच बनवतो. कारण की मुलांना असं काही बनवायचं म्हटलं ना मग त्यांना पण मज्जा वाटते, ते पण मदत करू लागतात. आणि हे बघा आता थोडासा इथे आपण भाजीच्या याच्यासाठी थोडासा अंगापुरता रस्सा पकडूयात. हे बघा थोडंसं पाणी टाकलं मी त्यात आणि झाकण ठेवून मस्तपैकी एक दोन उकळ्या त्याला येऊन देऊयात भाजीला, म्हणजे भाजी तयार होईल. आणि इकडे मी पीठ पण मळून ठेवलं होतं. हे बघा भाजी तयार झाली. आणि जे पीठ मळून ठेवलं आहेत ना मी आत्ता त्याच्या पुऱ्या पण बनव बनवून घेतल्या. हे बघा सर्व पुऱ्या बनवल्या आहेत. आणि पुरी तळायच्या पहिलेत ना मी थोडेसे इथे पापड पण तळून घेतले आणि आत्ता इकडे तळत आहेत पुरी. आणि इथे सर्व पुऱ्या आहेत ना अशाच पद्धतीनं मी एक एक टाकून सर्व तयार करून घेते. आणि नंतर चला मग मस्तपैकी आपण पुरी भाजी खाऊया. ठीक आहे, तुम्ही पण या खायला. आणि अशाच पद्धतीची घरामध्ये मुलांना सुट्टी असल्यावर काही ना काही नवीन बनवत जा, कारण की रोज टिफिनच्या भाज्या खाऊन पण मुलं कंटाळतात ना. तर मग अशा पद्धतीनं मस्त असा रोजचा संडेला किंवा सॅटर्डेला त्यांच्यासाठी नाश्ता बनवत जा. आणि हे बघा आत्ता सर्वांचे जेवण झालेत, मी काय ते दाखवलं नाहीत मुलांना, कारण की मुलांचं कसं एक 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 गरम पुरी झाली की ते भाजी आणि पुरी घेऊन जात होते खायला. तर सगळ्यांचं इथे जेवण झालं आहे आणि शेवटची बाकीची मीच राहिली आहे जेवायची, कारण की मी काय करते गरम गरम जर काही बनवलं ना सगळ्यांना पहिले वाढून देते सुरुवातीला आणि नंतर मी जेवण करते. तर हे बघा मस्तपैकी पुरी भाजी, त्याच्यामध्ये कांदा, थोडेसे बटाटे, थोडेसे ते कच्चे राहिले होते म्हणून ते इतके चांगले त्याच्यामध्ये एकजीव नाही झाले. तर ठीक आहे, आता मी पण पुरी भाजी खाते आणि तुम्ही पण नक्कीच या पुरी भाजी खायला. तर ठीक आहे, चला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. ठीक आहे, भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, उद्याचा व्हिडिओ पोळ्याचा आहे तर तो.